नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जसं की तुम्हाला माहितीच आहे, PMRDAची 833 घरांची सोडत जाहीर झालेली आहे आणि त्यातल्याच सेक्टर 30-32 म्हणजेच पेठ क्रमांक 30-32मधील जे काही फ्लॅट आहेत, एकूण 500 फ्लॅट जवळपास इथे अवेलेबल आहेत. त्याच फ्लॅटचे आपण सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत आणि ते फ्लॅट नेमके कसे आहेत, त्याचं लोकेशन काय असणार आहे ते डिटेलमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता, हा तुम्ही इथे तुम्हाला चिंतामणी चौक दिसत आहे. या चौकापासून हा जो सर्व्हिस रोड जातो, म्हणजे भक्तिशक्ती चौकाच्या दिशेने जो रोड जातो, त्या सर्व्हिस रोडने जर तुम्ही गेलात तर इथून एक 100 ते 200 मीटरच्या अंतरावरती इथे गेल्यानंतर या प्रकारे तुम्हाला PMRDAच्या या सेक्टर 30-32च्या बिल्डिंग दिसतील. ह्या अशा या बिल्डिंग आहेत, एकूण 3 मजली ह्या बिल्डिंग आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, ह्या प्रत्येक विंगला सेपरेट गेट दिलेला आहे. अशी या प्रकारची एंट्री इथे आहे. इथून तुम्हाला हा मेन रोडला टचच असणारा हा प्रोजेक्ट आहे. आता आपण आतमध्ये बघूया. आपण हा 1 BHKचा फ्लॅट बघत आहोत सध्या. तर इथे आतमध्ये तुम्हाला समोर एंट्रन्स लॉबी दिसेल. आता ही लॉबी जवळपास 6 बाय 4 फुटाची आहे आणि इथे तुम्हाला एक कडापा देखील आहे, जेणेकरून तुम्ही इथे बाहेर बसू वगैरे शकता. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला हे लिव्हिंग रूम दिसेल. हे लिव्हिंग रूमची साईज ही 12 बाय 10 एवढी आहे आणि इथे तुम्ही बघू शकता या प्रकारचे हे लिव्हिंग रूम आहे आणि याला या अशा प्रकारे इथे खिडक्या देखील देण्यात आलेल्या आहेत आणि हे सेफ्टी ग्रिल आहेत. त्याचबरोबर या लिव्हिंग रूमला अटॅच असणारं हे किचन आहे. हे किचन देखील 6 बाय 5 या साईजमध्ये आहे. या प्रकारे याचं हे किचन आहे. या किचनलाच लागून ही ड्राय बाल्कनी जी 6 बाय 3 फुटाची ही ड्राय बाल्कनी आहे. या ड्राय बाल्कनीला अशा प्रकारे ग्रिल दिलेले आहेत. त्यानंतर आपण बघूया बेडरूम कसे आहे. तर इथे तुम्ही बेडरूम बघू शकता. हे बेडरूम 9 बाय 8 या साईजचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल की एक छोटासा कपाटासाठी जागा देण्यात आलेली आहे, म्हणजे एक डीपमध्ये कपबोर्डसाठी एक जागा दिलेली आहे. यालाही अशा लोखंडी विंडोज आहेत आणि त्याला ग्रिलिंग केलेलं आहे. आणि हा मास्टर बेड असल्यामुळे याला वेस्टर्न टाईपचं बाथरूम देखील देण्यात आलेलं आहे, ते आपण बघूया. अशा प्रकारे हे बाथरूम आहे आणि या बाथरूमला ह्या साईडने टाईल्स लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जे गरम पाण्याचं सोलरचं कनेक्शन आहे ते इथे तुम्ही बघू शकता, तेही दिसत आहे. प्रत्येक फ्लॅटला हे सोलरचं गरम पाण्याचं कनेक्शन दिलेलं आहे. त्यानंतर याला एक कॉमन टॉयलेट देखील आहे, तेही आपण बघूया. या प्रकारे हे कॉमन टॉयलेट आहे. यामध्ये ही कडेने तुम्हाला टाईल लावलेल्या दिसत आहेत. तर अशा प्रकारे हा एकूण जवळपास 370 स्क्वेअर फूटचा हा फ्लॅट आहे, जो 1 BHK आहे आणि ज्याची किंमत 30,80,000 इतकी आहे. तर हा होता PMRDA sector 30-32 वाल्हेकरवाडीमधला 1 BHK flat. तर तुम्हाला हा फ्लॅट कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर सेक्टर 12मधील 2 BHK आणि 1 BHK जे फ्लॅट आहेत त्याचाही सॅम्पल फ्लॅट आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.